जयसिंगपूर येथील नांदणी रोडवरील शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकामध्ये भर दिवसा एका तरुणावर एका दुसऱ्या तरुणाकडून तलवार हल्ला केल्याची घटना रविवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की जयसिंगपूर येथील नांदणी नाका शाहूनगर रिक्षा स्टॉप चौकाजवळ एक वृद्ध महिला व मोपेड दुचाकीवर एक तरुण एकमेकांसोबत बोलत असताना अचानक दुसऱ्या मोपेड दुचाकीवरून 3 तरुण त्या ठिकाणी येतात व अचानकपणे त्या 3 तरुणांपैकी एक तरुण गाडीच्या खालच्या बाजूकडून तलवार काढतो व अचानकपणे त्या वृद्ध महिलेसोबत बोलत असणाऱ्या तरुणावर पाठीमागून हल्ला करतो. पण ती महिला सावध झाल्यामुळे तो वार वाचतो. त्यानंतर ती वृद्ध महिला व तरुण या दोघांनी मिळून त्या तलवार हल्ला केलेल्या तरुणावर दगडफेक केल्यामुळे तो तरुण त्या ठिकाणाहून पलायन करतो. ही सर्व घटना CCTVत कैद झाली आहे. हा सर्व प्रकार एका फिल्ममधील शूटिंगप्रमाणे होता. जयसिंगपूरमधील या घडलेल्या तलवार हल्ल्याच्या घटनेमुळे जयसिंगपूर शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेबाबत मात्र दुपारी 4 वाजेपर्यंत जयसिंगपूर पोलिसात नोंद झाली नाही. तलवार हल्ल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालंय. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.